पटराणी, इंद्राची पटराणी गेली वैकुंठ भवनी. त्या इंद्राची पहिली असणारी पटराणी कोण होती? ही राधिका होती. आणि राधिका असणारी त्या वैकुंठात त्रिभुवनात जाऊन भेट झाली. कृष्णापेक्षा राधा एक हजार वर्षाची मोठी आहे.
आ
एक हजार वर्षात जास्त अशी मोठी असणारी स्त्री कोण? ते इंद्राची पत्नी. असं बदलत बदलत असणारा अवतार बदलत हा कृष्ण त्या गोकुळात जन्माला या त्या ठिकाणी काय झालं, त्या इंद्रभवनामध्ये त्या ऐरावण मैरवाची असणारी पत्नी होती. असे गरगर फिरलेला आहे मामा हे ग्रंथ आणि इतकं सांगितलंय शास्त्रांना. आणि त्या ऐरावण मैरवाच्या घरी जाऊन मारुतीनं काय म्हणलं क्या या इंद्राच्या पत्नीला हा कृष्ण देवाची भेट कवा होईल आणि त्याच्याशी मी कवा भेटल, अशी त्याच्या मनामध्ये भास होती आणि मनामध्ये चिंता लागली होती. म्हणून त्या त्या बाईने विनंती करून खरंच रामाचा भक्त कोण आहे, तर तिला कळलं की हा म्हणजे हनुमंत आहे. हनुमंताला भेट द्या. हनुमंताला जाऊन भेट दिली. कोण? हनुमंताला आपल्या घरी बोलिलेला आहे. भक्ता घरी, देवाच्या घरी भक्त चालून जाते, देव भक्ताच्या घरी चालून येते, बरी भाव असते. म्हणून त्या ठिकाणी त्या बाईनं त्या मारुतीला बोलून घेतलं आणि मारुतीला सांगितलं, भगवंता तू रामाचा सच्चा भक्त आहेस, तू शिष्य आहेस, भक्त आहेस, बरी तुला काय करावं लागल, मला एक ना एक दिवस असणार या भगवंताची भेट करून दे म्हणे. काय हरकत नाही म्हणला. सरळ जाऊन आता प्रभूला सांगतो. राम प्रभूला जाऊन सांगितलं. देवा म्हणला ही इंद्राची पटराणी आहे आणि ते ऐरावण वैराची पत्नी आहे, त्या घरी भेट द्या म्हणून अशी सूचना आलेली आहे, कसं करायचं, काय हरकत नाही, जाऊन सांगून ये म्हणला. जाऊन सांगल्याच्या नंतर इकडे जे असणार कोणाला त्या त्या भोंग्या किड्याला असणार सांगून दिलं, तू काय कर, तरी हनुमंतांना एक वचन दिलं होतं, तिथं येईल बरी अपमान जमणार नाही.
भगवंताचा अपमान करणार नाही, अपमान जर झाला तर जाग्यावरून भगवंत उठून जातील असं म्हणल्याच्या नंतर देवाच्या मनात आलं आणि या भोंग्याच्या त्या किडे जर राहतात ना लाकडाला कोरायचे, याला सांगितलं की तिच्या पलंगाचा असा कातून बारीक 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 कातडं करून टाका, पाय ठेवण्याबरोबर मोडावं. असं केल्याच्या नंतर ते कातीन किडे जाऊन असणाऱ्या पलंगाला कातरून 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 करून बारीक केलं आणि या इंद्राच्या असणाऱ्या कोणाच्या या ऐरावणाच्या मैरवणाच्या घरी जाण्याबरोबर भगवंतानं पाय ठेवल्या ठेवल्या मोडून गेला, वचन भेटलं. म्हणून त्या ठिकाणी भगवंतानं सांगितलंय, म्हणला मी आज असणाऱ्या आठवा अवतारामध्ये येईल, मी गोकुळामध्ये जन्म घेईल आणि तेव्हा असणार तुझी माझी भेट होईल, तोपर्यंत असणार तू माझी भक्तीच करत राहील म्हणून सांगितलं. असं आहे त्या भगवंताच्या घरी गोकुळामध्ये जन्म घेतली. भगवंत येणार आहेत त्या गोकुळामध्ये. त्या कोणाच्या इथं त्या गवळ्याच्या घरी जन्म घेतला. कोण राधेकेनं, फक्त भगवंताच्या भेटी करता. अगं चंद्रावळी कोण म्हणालय? त्या राधिकेची सासू म्हणाली, अगं चंद्रावळी, अगं अगं कुठे गेली राधा? त्या बाईने विचारलंय कोणाला? त्या शेजारणीला. अगं म्हणले माझी सून तुम्हाला दिसली काय? बरी तिला कुठं जायचं होतं हिला सांगेल काय? भेट घ्यायचं आहे भगवंताला, ते वचन आहे.
झोपले होते बाई माझ्या शेजारी, ए झुन झुन आवाज आलाय माझ्या कानी. झोपली होती ए माझ्या सखेनी, ए झुन झुन आवाज आलाय माझ्या कानी. मी झोपली होती म्हणले, आणि झोपीमध्ये झुन्न कोणी आवाज आला, कारण का कवाड वाजली. आणि सकाळी सकाळी असणार कुठं गेली मला पता नाही, कोणी पाहिल्या काय म्हणून त्या शेजारच्या बाईला विचारायला. ते बाई म्हणतात आम्हाला काय माहित नाही, ते कशाला सांगला हो भगवंताचा अवतार आहे, कोट उंगून होईल कोट गप्त होईल, काय पता आहे. म्हणून तिथं म्हणते कोण अगं चंद्रावळी, अगं चापकळी, कुठं गेली राधा?
दयाचा माठ होता शेजारी, ए उठून पाहिलं तर मग माघारी. काय सांगू बाई, मी मी झोपलो होतो, माठ दह्याचा असला आणि मजा होता उशाला होता आणि माठाचा पत्ता नाही आणि माठ घेऊन गेली असेल कुठं, उचललं नाही. म्हणून त्या ठिकाणी काय सांगतात, आता चंद्रावळी अगं चाफेकळी, या बायेचं काय काय नाव आहे दादा काहीच माहित नाही. किती बायेचं कोण्या जागी काय नाव ठेवलंय त्या भगवंत जाणे. कोणी चापेकळी म्हणलंय, कोणी चंद्रावळी म्हणलंय, कोणी गोकुळी म्हणलंय, काय ठेवल ते नाव ठेवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी म्हणतात आता चंद्रावळी चापेकळी कुठे गेली राधा उठून.
अजून त्या ठिकाणी काय म्हणाले कोणीच बघलं नाही.
आ आ
जनाबाई काय म्हणते? जना म्हणे तुझी सोनाबाई
अहो मोरी बघा, मोरी बघा, मोरी बघा, मोरी बघा.
ए येडी झाली कृष्णाच्या पायी.
आट, आट.
आदरणीय जना म्हणे ए तुझी सोनाबाई ए येडी झाली कृष्णाच्या पायी.
जनाबाईला का कळलं? किंवा ना जनाबाई त्या भगवंताची भक्ती नव्हती, म्हणून तिला कळलं की हा त्या भगवंताबाईचं मन येडं झालं, म्हणून तिने गेली असेल. त्या बाईला सांगली, काय म्हणाली त्या, अगं म्हणजे तुझी सून जे असणारी त्या कृष्णाचं वेड लागलंय, ते जे असणाऱ्या वृंदावनामध्ये आहे आणि त्या वृंदावनामध्ये गेली असेल म्हणजे ते कृष्णाचं फार वेड लागलंय, त्याच्या मुरलीच्या आवाजानं तिकडे गेली असेल, म्हणजे मुरलीचा आवाज होय. म्हणून ते जनाबाई सांगते त्या बाईला,
हा.
जना सांगे तुझी सुनबाई वेडी झाली कृष्णाच्या पायी.
अहो. बर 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 बर.
अगं चंद्रावळे
तुझा
अगं चाफेकळी
ऐका ऐका.
हाय का सून असणारी कृष्णाच्या बाई येडी झाली म्हणून त्या असणाऱ्या वृंदावनात गेली असेल, इथं दुसरीकडे कुठं नाही असं कोण सांगले? जना सागे तुझी सुनबाई येडी झाली कृष्णाच्या पायी. अगं चंद्रावळी चाफेकळी, अगं कुठे गेली राधा ग उठून सकाळी.